राजचं प्रियाला पाहताच तिच्यावर प्रेम बसतं, पण प्रियाच्या आयुष्यात आधीच एक अंधारलेला अध्याय असतो. ती एका अत्याचारी पतीची शिकार झालेली असते. त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी ती आपलं मरणाचं पण खोटं नाटक करते आणि आपल्या आजारी आंधळ्या आईसोबत शिमलाला राहायला जाते. काही काळाने तिलाही राज आवडायला लागतो. तेव्हा ती एका पत्राद्वारे आपली संपूर्ण कहाणी त्याला सांगते. दुर्दैवाने ते पत्र पण राजपर्यंत पोचत नाही. त्यामुळे दोघांमध्ये गैरसमज निर्माण होतात. मात्र हे गैरसमज जास्त काळ टिकत नाही आणि सगळं व्यवस्थित होतं. पण तेवढ्यातच प्रियाच्या जिवंत असल्याची खबर तिच्या क्रूर नवऱ्या विक्रमला लागते. पण प्रियाला परत मिळवण्यासाठी तो कोणत्या थराला जातो, राज आणि प्रियावर कोणते अमानुष गोष्टी लादतो आणि प्रियाला त्याच्यापासून वाचवण्यासाठी राज काय काय करतो, हे सगळं आपण आजच्या एक्सप्लेनेशनमध्ये पाहणार आहोत. नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये रिलीज झालेल्या या रोमॅन्टिक सायकोलॉजिकल थ्रिलर Darrarमध्ये जुही चावला ॲज प्रिया, अरबाज खान ॲज विक्रम आणि ऋषी कपूर ॲज राज प्रमुख भूमिकेत आहेत. मूवीची I M D B rating दहापैकी पाच पूर्णांक तीन असली तरी मूवीतला रोमॅन्टिक थ्रिल बघण्यासारखा आहे. तर वेळ न घालवता सुरू करूया आजचं मराठीतलं एक्सप्लेनेशन. मूवीच्या सुरुवातीलाच मूवीतली मुख्य पात्र प्रिया भिजलेल्या कपड्यांमध्येच कुठून तरी घरी येऊन घाईतच स्वतःचे कपडे, थोडे पैसे बॅगेत भरून आणि सगळं घर व्यवस्थित साफ करून पळून जाते आणि स्वतःच्या आईच्या घरी पुण्याला येते. तिला असं घाबरून अचानक घरी आलेलं बघून तिची आई तिची काळजी करायला लागते. तिच्यासोबत काय झालंय हे विचारल्यावर प्रिया तिला पुणे सोडून कुठेतरी लांब जाऊया सांगते, कारण इथे राहणं आता योग्य नाही आणि तिने गोवा सोडला आहे, जिथे ती तिचा नवरा विक्रमसोबत राहायची. जर तसं तिने केलं नसतं तर तिचा पण जीव गेला असता, कारण विक्रम एक खुनी आहे. त्याने त्याच्या शेजारचा डॉक्टरचा खून केला आहे आणि पोलिसांना असं वाटतंय की ती आत्महत्या होती. ती त्याच्याकडे खूप वाईट अडकली होती, पण तिला जसा वेळ मिळाला तशी ती तिथून पळून पुण्याला आली आणि आता तिच्याबद्दल कोणालाही काहीही न कळवता त्या दोघीही शिमलाला शिफ्ट होतात, कारण तिचा नवरा विक्रम आणि लोकांसाठी ती आता या जगात जिवंत नाहीये. सीन शिफ्ट होतो आणि आपण प्रियाला तिच्या आईसोबत शिमलाला आलेलं पाहतो. तिच्या शेजारच्या डॉक्टर सेनच्या ओळखीवर आईच्या डोळ्याचं ऑपरेशन करायला ती तिथे आलेली असते आणि हा डॉक्टर सेनच आहे ज्याचा मर्डर विक्रम करतो, कारण तो प्रियावर ट्रीटमेंट करत असताना तिच्याशी थोडं हसून बोलतो. यावरून आपण विक्रमच्या मानसिकतेचा हलकासा अंदाज घेऊ शकतो. पुढे आपण बघतो बंगल्याचा केअरटेकर ध्यानसिंग आणि त्याची मुलगी आशा त्यांना रिसीव्ह करायला येऊन स्वतःला इंट्रोड्यूस करतात. आशा विवेकानंद हॉस्पिटलमध्ये काम करते, ज्यात प्रियाच्या आईचं ऑपरेशन होणार आहे.
प्रिया ध्यानसिंगला डॉक्टरने दिलेली चिठ्ठी दाखवते, पण ध्यानसिंग त्या दोघी येणार आहेत असं डॉक्टर सेनने त्यांना फोन करून कळवलं होतं असं सांगतो. आणि आशा बोलते की ज्या दिवशी डॉक्टर सेनने त्यांना कॉल केला त्याच्या दुसऱ्याच दिवशीच त्याच्या आत्महत्येची बातमी मिळते. हे ऐकून प्रियाची आई थोडी दचकते, पण प्रिया तिला शांत करते. दुसऱ्याच दिवशी प्रिया आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाते, पण तिच्या आईला हाय ब्लड प्रेशर आणि शुगर असल्यामुळे तो कमी झाल्यावर ऑपरेशन करावं लागणार होतं, म्हणून तिला त्याच हॉस्पिटलमध्ये राहावं लागतं. आईला ऑपरेशनच्या खर्चाची काळजी वाटायला लागते, पण प्रिया तिला इस्टेट एजन्सीमध्ये जॉब लागल्याचं सांगते. सीन शिफ्ट होतो आणि आपण बघतो की मूवीचा मुख्य पात्र राज त्याच्या आईला फोन करतो आणि राज एक पेंटर असल्यामुळे त्याच्या पेंटिंगला अवॉर्ड भेटलाय आणि त्यासाठीच त्याने शिमलाला पार्टी ठेवली हे सांगतो. या पार्टीत त्याच्यासोबत नेहमी मदतीसाठी राहणारा हरी दारू पिऊन खूप प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवतो आणि पार्टीची वाट लावतो. पूर्ण मूवीमध्ये आपण त्याला असे प्रॉब्लेम्स क्रिएट करतानाच बघतो. दुसऱ्या दिवशी राज आणि हरी एका उंच ठिकाणी पेंटिंग करण्यासाठी जातात, कारण राजला निसर्गाचे, झाडे, नद्यांचे पेंटिंग करायची खूप आवड असते आणि तो त्याच्या अवॉर्ड पार्टीमध्ये दिलेल्या इंटरव्ह्यूमध्येही मेन्शन करतो. त्याचवेळी प्रिया तिथे पिंजऱ्यामध्ये पक्षी विकत घेऊन त्यांना आकाशात सोडून देते. प्रियाला पाहताच राजला पहिल्याच नजरेत तिच्यावर प्रेम होतं आणि त्यासाठी तो तिच्याशी बोलण्याचा पण प्रयत्न करतो, पण ती तिथून निघून गेलेली असते. पुढचे दोन ते तीन दिवस राज आणि हरी प्रियाला शोधण्यातच घालवतात. शेवटी राजला ती एका इस्टेट एजन्सी ऑफिसमध्ये काम करताचे कळतं. नवीन जागा घेण्याच्या कारणाने तो तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो, पण प्रिया मात्र त्याच्यापासून लांब राहायला बघते. असंच खूप प्रयत्न करूनही प्रिया काही राजच्या मनातली प्रेम समजून घेत नसते. एक दिवशी हरी प्रियाची माहिती घेऊन येतो की ती डॉक्टर सेनच्या बंगल्यात राहते आणि डॉक्टरच्या हॉस्पिटलमध्येच प्रियाच्या आईचं ऑपरेशन होणार आहे. त्यामुळे वेळ न घालवता राज प्रियाच्या आईला भेटायला हॉस्पिटलमध्ये जातो आणि आपल्या मनातल्या प्रियासाठीच्या भावना तिच्या आईला सांगतो. प्रिया जेव्हा आईला भेटायला येते तेव्हा तिथे ठेवलेले फूल बघून ओळखते की राज तिथे आलेला. प्रियाची आई तिला राजचा विचार करायला सांगते, पण प्रियाच्या मते तिच्या भूतकाळामुळे तिच्या येणाऱ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो आणि तिला असं वाटतं की राजला ती मॅरिड आहे असं माहीत नाहीये म्हणून तो तिच्यावर प्रेम करतोय. ते कळल्यावर तो तिला एक्सेप्ट पण करणार नाही. तेव्हा आई तिला राजला तिच्या पास्टबद्दल सगळं बोलून बघायला सांगते. जर तो तिला सगळं माहीत असून पण जर एक्सेप्ट करत असेल तर तो खरंच देवमाणूस आहे तिच्यासाठी.
आईचं हे बोलणं प्रियाला पटतं, म्हणून ती राजसाठी पत्र लिहिते आणि त्यात तिच्या पास्टमध्ये घडलेल्या सगळ्या घटना लिहून ते पत्र हरीच्या हातून राजकडे पाठवते. आणि इथेच ती चूक करते, कारण हरी नशेमध्ये ते पत्र हरवतो आणि एका शायरकडून दुसरंच पत्र लिहून घेतो आणि ते राजला देतो, जे एक लव्ह लेटर असतं. पण त्यानंतर प्रियाने दिलेलं पत्र त्याला त्याच्याच पाकिटमध्ये सापडतं आणि पण पत्र वाचून खुश झालेला राज बघून तो त्याला ते पत्र देतच नाही आणि राज ते लव्ह लेटर वाचून दुसऱ्याच दिवशी प्रियाला भेटायला तिच्या घरी जातो. इथे प्रियाला असं वाटत असतं की तिने लिहिलेलं पत्र बघून राजने तरीही तिला ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि म्हणून ती सुद्धा आपल्या प्रेमाची कबुली त्याला देते. दुसऱ्याच दिवशी राज आपल्या आईसोबत प्रियाच्या आईकडे लग्नाची मागणी घालायला हॉस्पिटलमध्ये येतो. बोलण्या बोलण्यातच प्रियाची आई राजच्या आईला बोलते की राजने प्रियाला मॅरिड असूनही ॲक्सेप्ट केलं आहे, हा त्याच्या मनाचा मोठेपणा आहे. हे ऐकून राज प्रियावर त्याला फसवल्याचा आरोप लावून रागवून निघून जातो आणि यामुळे प्रिया आणि तिची आई खूप जास्त हर्ट होते. दुसऱ्या दिवशी हरी पुन्हा पिऊन राज आणि प्रियाच्या तुटलेल्या नात्याला स्वतःला जबाबदार असल्याचं त्या शायरला सांगतो. तेव्हा तो त्याला जे पत्र प्रियाने लिहिलंय ते राजला जाऊन देण्याचा सल्ला देतो आणि हरी तसंच करतो आणि ते पत्र जाऊन राजला दाखवतो. त्याची माफी पण मागतो तो. राज ते पत्र वाचतो आणि सीन फ्लॅशबॅकमध्ये जातो. आपण मूवीचा आणखी एक महत्त्वाचं पात्र विक्रमला भेटतो. विक्रम हा गोव्याचा राहणारा होता. लग्नानंतर प्रिया आणि विक्रम दोघेही गोव्याला अशा एका बंगल्यात राहायला येतात जो लोकॅलिटीपासून खूप लांब आणि अगदी एखाद दोन बंगले आजूबाजूला असलेल्या ठिकाणी समुद्रापासून अगदी जवळ होता आणि त्याचं नाव त्याने प्रिया हाऊस ठेवून लग्नाचं पहिलं गिफ्ट म्हणून प्रियाला सोबत आता तो तिथेच राहणार होता. घरात येताच तो प्रियाला सगळ्या वस्तू त्याला जागच्या जागी कशा ठेवायला आवडतात हे तिला आपल्या कृतीतून दाखवतो. दुसऱ्या दिवशी प्रिया घरात जेवण बनवण्याचं सामान आणायला मार्केटला जायला निघते आणि तिथल्याच लोकल बोटवाल्या टोनीला मार्केटचा रस्ता विचारते. त्याच्याकडूनच तिला कळतं की इथे टॅक्सी लवकर भेटत नाही आणि बस पण दोन दोन तासांनी येतात. जर तिला हरकत नसेल तर तो तिला मार्केटला सोडेल. त्यामुळे प्रिया पण त्याच्यासोबत मार्केटला जाते. घरी येऊन विक्रमसाठी त्याच्या आवडीचे सगळं जेवण रेडी करून त्याला वाढते. यावर घरात काहीच नसताना तिने जेवण कसं बनवलं हे विचारल्यावर प्रिया सांगते की तिला एका माणसाने लिफ्ट दिली आणि तो खरंच चांगला माणूस होता. हे ऐकताच विक्रम पूर्ण डायनिंग टेबलच उडवून देतो आणि त्यात प्रियाचा हात भाजतो आणि विक्रम ते इग्नोर करून तिथून निघून जातो.
दुसऱ्या दिवशी प्रियाचा भाजलेला हात बघून विक्रम तिला शेजारच्या डॉक्टर सेनकडे ड्रेसिंगसाठी घेऊन जातो. तेव्हा डॉक्टर सेन विक्रमला बाहेर थांबून प्रियाला क्लिनिकमध्ये घेऊन जाऊन ड्रेसिंग करायला लागतो. बोलता बोलता प्रिया तिच्या आईची नजर दोन वर्षापूर्वी अचानक निघून गेली असल्याचं सांगते आणि त्यासाठी डॉक्टर सेन त्याच्या शिमल्याच्या डॉक्टर मित्राला आईच्या ऑपरेशनसाठी सजेस्ट करतो आणि तिथेच त्याचा बंगला पण आहे, तर तो तिथे राहूही शकतात असंही सांगतं. बाहेर विक्रम डॉक्टर सेन प्रियासोबत फ्लर्ट करत आहे असं इमॅजिन करून तिला तिथून रागाने ट्रीटमेंटच्या अर्ध्यातच उठवून घरी घेऊन येतो आणि यापुढे तिने कधीही घराबाहेर जाणार नाही किंवा कोणाशीही बोलणारही नाही अशी ताकीद करतो. हे सगळं ऐकून आणि विक्रमचं असं वागणं बघून प्रिया टेन्शनमध्ये येते. एक दिवस त्याच बोटवाल्या टोनीसोबत पंचवीस तारखेला बोटवरती बड्डे सेलिब्रेशनचं डिस्कशन करत असताना टोनी प्रियाच्या सुंदरतेची तारीफ करतो आणि तो तिला रोज बाल्कनीमध्ये बघत असल्याचं पण सांगतो. हे ऐकून विक्रम प्रियावर खूप चिडतो आणि घरी जाऊन तिला पट्ट्याने खूप मारतो. त्याच रात्री तो प्रिया आणि डॉक्टर सेनला एकत्र इमॅजिन करतो आणि त्याच रागात डॉक्टर सेनच्या घरी जातो आणि त्याच्याकडे झोप येण्याचं इंजेक्शन मागतो. आणि जेव्हा डॉक्टर सेन इंजेक्शन फील करत असतो तेव्हा हातात ग्लोव्ज घालून त्याच्या हातातला झोपेचं औषध घेऊन इंजेक्शनमध्ये ओव्हरडोस फील करतो आणि तोच इंजेक्शन डॉक्टर सेनला मारून त्याची हाताची नस कापून टाकतो. त्याला असं करत असताना प्रिया बघते आणि परत पळत घरी जाऊन झोपेचं नाटक करते. इथे विक्रमसुद्धा सगळे पुरावे साफ करून डॉक्टर सेनच्या हत्येला आत्महत्येचं रूप देऊन घरी येऊन आरशासमोर उभा राहतो आणि खुश होत असतो. त्याला असं बघून प्रिया खूप घाबरते. दुसऱ्या दिवशी तिथे पोलीस येऊन डॉक्टर सेनची बॉडी घेऊन जातात आणि त्याच्या मृत्यूला आत्महत्येचं डिक्लेअर करतात. त्याच दिवशी प्रियाचा बड्डे सेलिब्रेट करायला विक्रम तिला टोनीच्या बोटवर समुद्राच्या मधोमध घेऊन जातो. तिथे तो केक कट करवतो आणि तिला नेकलेस गिफ्ट देऊन मोठ्या आवाजात म्युझिक लावून डान्स करायला लागतो. अचानक समुद्रात वादळ आल्यामुळे बोट डिसबॅलन्स व्हायला लागते, ज्यावर टोनी त्याला खाली कॅबिनमध्ये जायला सांगतो, पण कॅबिन आतून लॉक झाल्यामुळे ती दोघं खाली जाऊ शकत नाही. तेव्हा विक्रम प्रियाला पोहता येतं का विचारतो, पण ती त्याला नाही बोलते आणि तो पुन्हा कॅबिन खोलायचा ट्राय करायला लागतो. थोड्या वेळाने जेव्हा तो मागे वळून बघतो तेव्हा प्रिया तिथे नसते. त्याला असं वाटतं की ती समुद्रात डुबून मेली असेल, पण तसं नव्हतं. प्रियाला पोहता येत होतं आणि ती पोहत घरी परत येते. आणि हा मूवीचा तो पहिला सीन आहे ज्यात प्रिया घरी येऊन बॅग वगैरे भरून आईकडे पुण्याला येते. इथे फ्लॅशबॅक संपून आपण राजला हे सगळं पत्रात वाचताना बघतो.
पुढे प्रिया लिहिते की याच कारणामुळे ती राजपासून लांब राहत होती आणि तिला माहिती आहे की हे सगळं वाचल्यावर तो पण तिच्यापासून लांब राहील, परत कधी जवळ येणार नाही. पत्र वाचून राज विचार करतच असतो, इतक्यात वाऱ्याने सगळी पानं राजच्या हातून उडून जातात आणि सीन प्रिया आणि तिच्या आईकडे शिफ्ट होतो. राजचं असं रागवून प्रियाला सोडून गेल्याने तिची आई खूप दुःखी असते, पण प्रिया तिला समजावते. मनातून ती पण खूप खचून गेलेली असते आणि तिची आई ते ओळखते. इथे राजच्या घरी राज त्याच्या आईशी त्याच्या आणि प्रियाच्या लग्नाची इच्छा व्यक्त करतो आणि त्याच्या आईला त्यापासून काहीच हरकत नसते. फक्त त्याने कुणाच्या बोलण्यात येऊन त्याचा निर्णय बदलू नये असं तिला वाटत असतं आणि म्हणून ती त्याला समजावून सांगते. आता राज वेळ न घालवता तसंच प्रियाला भेटायला शिमलाला जायला निघतो. एअरपोर्टच्या काउंटरवर लाईनीत उभं असताना त्याने काढलेली प्रियाची पेंटिंग न्यूजपेपरमध्ये आलेली बघून तो खुश होतो. दुसरीकडे त्याच एअरपोर्टवर आपण विक्रमला न्यूजपेपरमध्ये प्रियाची तीच पेंटिंग आणि त्यावर पेंटर राज मल्होत्राचं नाव वाचताना बघतो. तो त्याची गोवाची तिकीट कॅन्सल करून आर्ट गॅलरीमध्ये पेंटरची चौकशी करायला मुंबईला पोचतो. तिथे त्याला प्रियाची कॉलेजची फ्रेंड रितू भेटते. ती विक्रमकडे तिच्याबद्दल विचारते तेव्हा विक्रम ती समुद्रात एका ॲक्सिडेंटमध्ये डुबून मेल्याचं सांगतो. पण प्रिया स्विमिंग चॅम्पियन असल्याचं त्याला रितूकडून कळतं आणि त्याला समजतं की प्रिया त्याच्याशी खोटं बोलली होती. विक्रम मुंबईला राजच्या घरी पोचतो आणि तिथे हरी नेहमीप्रमाणे गोंधळ करून विक्रमला सगळं काही सांगून टाकतो. नेक्स्ट सीनमध्ये प्रिया मंदिरात असते आणि राज पण तिथे येऊन तिची माफी मागायला लागतो आणि पत्राच्या अदलाबदलीमुळे झालेल्या मिसअंडरस्टँडिंगमुळेच हे सगळं झालं. तो रागवला आणि तिला टाकून निघून गेल्याचं सांगतो. पण आता प्रियाला कायद्याने विक्रमपासून लांब करून तिच्याशी लग्न करायचंय, त्यासाठी त्याच्या आईची परवानगी आहे ते पण तो तिला सांगतो. नेक्स्ट सीनमध्ये विक्रम राजच्या शिमल्याच्या घरी पोचतो आणि त्याच्या नोकराला घाबरवून त्याच्याकडून प्रिया कुठे भेटेल विचारतो आणि तो विक्रमला विवेकानंद हॉस्पिटलबद्दल सांगतो. नोकराला राजला फोन करताना बघून विक्रम त्याचा पण खून करून टाकतो. नंतर तो हॉस्पिटलला पोचतो, पण राज प्रियाला रात्री पार्टीचं इन्व्हिटेशन देऊन तिथून निघून गेलेला असतो आणि प्रिया पण आईला औषध देऊन घरी जायला निघालेली असते. विक्रम तिला शोधत हॉस्पिटलमध्ये येतो, पण तोपर्यंत तीही तिथून निघून गेलेली असते. तेव्हा विक्रम तिच्या आईकडे तो पोलीस आहे बोलून ते लोक प्रियाच्या नवऱ्याच्या कंप्लेंटवर प्रियाला शोधत शिमल्याला आल्याचं सांगतो आणि प्रियाचा ॲड्रेस मागून घेतो. तिची आई विक्रम खुनी आहे असं त्यालाच पोलीस समजून सांगते. इथे पार्टीमध्ये प्रिया आणि राज खूप एन्जॉय करत असतात. विक्रम तिथेही येऊन पोचतो, पण तोपर्यंत ते दोघं तिथून निघून गेलेले असतात.
दुसऱ्या दिवशी विक्रम राजच्या गाडीला धक्का मारून त्याच्या ॲक्सिडेंट करण्याचा प्रयत्न करतो, पण त्यातून तो वाचतो. तिथे असलेल्या गर्दीचा फायदा घेत विक्रम स्वतःला विक्टीम आणि राजला कल्प्रेट दाखवायला स्वतःलाच जखमी करून घेतो. त्यामुळे पोलीस येऊन राजला अटक करून घेऊन जातात. घरी प्रिया अंघोळीला जात असताना दरवाजाची बेल वाजते आणि दरवाजा खोलल्यावर तिथे आशा असते. आशा तिला सांगते की आईला भेटायला गोव्यावरून एक पोलीस आलेला. त्याने सांगितलं की विक्रमला तिच्याबद्दल सगळं माहीत पडलंय, त्यामुळे तिची आई खूप टेन्शनमध्ये होती आणि म्हणूनच आशा तिला कळवण्यासाठी आता घरी आली. हे ऐकूनच प्रिया खूप घाबरते आणि आशाला तिथेच तिच्याजवळ थांबायला सांगते. जेलमध्ये राज पोलिसांना समजवत असतो की तो निर्दोष आहे आणि जर तो इथे जास्त वेळ अडकून राहिला तर विक्रम प्रियाला मारून टाकेल, पण पोलीस त्याचं काहीही ऐकत नाही. काही वेळातच राजचा वकील पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्याची बेल करून घेऊन जातो. घरात सगळ्या वस्तू जागच्याच जागी ठेवलेल्या आणि आशाची डेड बॉडी बघून प्रिया विक्रम घरातच असल्याचं समजून जाते आणि पळायला लागते. पण विक्रम तिच्या समोर येऊन तिला अडवतो आणि त्याला खोटं बोलून सोडून का गेली विचारतो. सोबतच त्याने डॉक्टर सेनचं तिच्याशी बोलणं आवडत नव्हतं, तो तिच्या जखमा नाही तर तिला बघत होता आणि म्हणूनच त्याने त्याचा खून केल्याचं सांगतो. आणि राज तर सरळ तिच्याशी लग्नच करायच्या विचारात आहे. ती जर त्याची नाही होत असेल तर तो तिला आणखी कोणाचंही होऊ देणार नाही असं म्हणून तो तिचा चेहराच खराब करून टाकायला तिला खूप मारतो. आणि हा सीन खरंच खूप थ्रिलर आहे. शेवटी प्रिया पण सहन होत नसल्यामुळे त्याच्यावर पलटवार करते आणि त्याला सांगते की सहा महिने ती त्याच्यासोबत राहिली, पण त्या सहा महिन्यात त्याने तिला फक्त त्रास, जखमा आणि अश्रूच दिलाय. तो तिच्यावर प्रेम नाही करत, तो तिला शोभेची वस्तू म्हणून घरात सजवून बसायला बघतो, तिच्या चारित्र्यावर डाग लावतो आणि असा माणूस पती होऊ शकत नाही. अशा नामर्द माणसासोबत तिला राहायचंच नाहीये. हे सगळं ऐकून विक्रम तुटलेल्या काचेने प्रियाला मारणारच इतक्यात राज तिथे येतो आणि त्याला अडवतो. परत त्या दोघांमध्ये खूप फायटिंग होते आणि राज त्याला बाथटबमध्ये डुबून मारून टाकतो. राज आणि प्रिया घराच्या बाहेर येत असतात, पण विक्रम मेलेला नसतो. तो पुन्हा दोघांचा पाठलाग करायला लागतो आणि ट्रेनच्या ट्रॅकमध्ये धावत असताना त्याचा पाय ट्रॅकमध्ये अडकतो आणि फाटक पडतो. ट्रेन तिथून येणार असते तरीही प्रिया त्याची मदत करायला तिथे जाते आणि ट्रॅकमध्ये अडकलेला त्याचा पाय काढण्यासाठी कंट्रोल रूममधले सगळे हँडल बंद करते आणि शेवटी विक्रमचा पाय त्या ट्रॅकमधून मोकळा होतो. ट्रेन जवळ येत असते आणि प्रिया विक्रमला बाजूला व्हायला सांगत असते, पण इतकं सगळं होऊन प्रिया त्याची मदत करते, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते, हे बघून विक्रम तिला सगळ्या बंधनातून मोकळा करत आहे असं बोलून ट्रेनच्या समोरून प्रियाला बाजूला करून स्वतः ट्रेनखाली येऊन मरतो आणि मूव्ही इथेच संपतो.
तर मंडळी, तुम्हाला जर मूवी आणि माझं एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच मूवी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.